तन्मयीची साडीसुद्धा अशीच एक आठवण. त्यात ती खणाची म्हणजे मऊसूत आणि प्रेमाने भरलेली. मला बहुरंगी रंगाची साडी हवीच होती, पण मिळत मात्र कुठेच नव्हती. पण शर्वरीने ती इच्छा पूर्ण केली. तिने ती अशी काय समोर आणली की माझ्या मनात घर करून बसली. विचारल्या क्षणी ती मला म्हणाली, मिळेल का तुला आणि मी मिळवून देईन. असं म्हणत तिने ते सुंदर विणलेलं गोड रंगाचं मऊ काथाचं देखण्या पोताचं 6 वार रेशमी खण मला देऊ केलं, अगदी सुंदर पॅकिंगमध्ये. इतकी गोड साडी पाहून साडीच्या सगळ्या आठवणी अगदी झरझर डोळ्यासमोरून गेल्या आणि मी त्या पटापट टिपून घेतल्या. मला तर ही साडी खूप आवडली. तुम्हाला अशी गोड साडी गोड गोड रंगात हवी असेल तर तुम्ही तन्मयी साडीला जरूर भेट द्या. इंस्टाग्राम लिंक आणि व्हॉट्सअप नंबर शेअर करते. तोपर्यंत thanks to Tanmayi, thanks to Tanmayi sarees. धन्यवाद.